बुलढाणा जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचं थैमान. दुसरबीड,लोणार, नांदुरा, जळगाव जामोद, संग्रामपूर परिसरात गारपीट व वादळी वारा, शेतकरी पुन्हा संकटात. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज 26 फेब्रुवारीला बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस बरसला. सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड तसेच नांदुरा व लोणार तालुक्याचा विजांचा कडकडाट, जोरदार वादळी वारा तसेच बोर इतकी गारपीट झाली. अवकाळीच्या या थैमानामुळे शेतकरी पुन्हा संकटात पडला आहे. तसेच संग्रामपूर तालुक्यातील वरवड, बकाल व एकलारा, बानोदा शिवारात वाऱ्या वादळासह विजेच्या कडकडाट गारपीट मोठ्या प्रमाणात झाल्याने शेतकऱ्यांच्या काढणीला आलेला हरभरा, गहू, ज्वारी इतरही पिकांचे नुकसान झाले आहे. तर काटेल येथे पांढरे बगळे पक्षी गारपीटने मृत झाले आहेत. The Janata news आवाज जनतेचा करिता गोपाल इंगळे, बुलढाणा, संग्रामपूर.